अचानक कधी ढोकळा खाण्याची जर इच्छा झाली की अगदी रोजच्या वापरातल्या कच्च्या तांदूळापासून एकदम जाळीदार स्पॉन्जी लुसलुशीत ढोकळा करून तुम्हाला खाता येईल. असा हा जाळीदार ढोकळा बनवण्यासाठी डाळ तांदूळ भिजवावे लागत नाही, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. आता ढोकळ्याच्या उरलेल्या पिठापासून तुम्हाला आंबोळ्या सुद्धा तयार करता येणार आहे. म्हणजे या पिठापासून आंबोळ्या मस्त तयार होतात. तर रेसिपी अगदी इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अशी टीप, घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या किंवा मेजरिंग कपच्या कोणत्याही एका प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. घेतलेली सगळी जिन्नस या भाजीच्या वाटीने मी मोजून घेतलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला जुना तांदूळ घेतलेला आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, जुना तांदूळ म्हणजे नक्की कोणता, ज्याचा भात केल्यानंतर छान सुटसुटीत मोकळा होतो, फडफडीत होतो, असा तुमचा जुना तांदूळ. त्यांचा जुना तांदूळ किंवा जाड तांदूळ घेतला तरी सुद्धा चालू शकेल. आता हा तांदूळ स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी कोणत्याही कॉटनच्या कापडावर काढून घ्या आणि छान पुरचुंडी बांधून घ्या आणि हाताने मस्त आपल्याला चोळून चोळून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला असं करायचं नसेल तर तांदूळ स्वच्छ धुवा, व्यवस्थित कॉटनच्या कापडावर हलकं फुलकं तुम्हाला छान कोरडं करून घ्यायचं आहे. पंख्याखाली कोरडं करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल किंवा या पद्धतीने आपण हा स्वच्छ करून घेऊ शकतो. छान स्वच्छ झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरला तांदळाच्या पिठापेक्षा हलकीशी जाड किंवा बारीक रवा असतो ना झिरो साईजचा, त्या पद्धतीने आपल्याला हा छान फिरवून घ्यायचा आहे. खूप जास्त मोठा करायचा नाही, नाहीतर ढोकळा खाताना थोडंसं कचकच लागू शकतं, म्हणून जमेल तितकी बारीक पावडर करून घेणं गरजेचं आहे. सेम वाटीने एक वाटी थोडंसं दाबून आपण इथे डाळीचं पीठ किंवा चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चालत नसेल तर इथे मूग डाळीचं पीठ समप्रमाणात तुम्ही वापरू शकता. लक्षात असू द्या, हे पीठ घेत असताना पीठ थोडंसं दाबून आपल्याला इथे वापरायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला छान याची पावडर करून घेतलेलं आहे. असं केलं की दोन्ही जिन्नस छान एकजीव होतात आणि मस्त बारीक होतात. एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. आता तुमच्याकडे जर बेसन पीठ नसेल तर डाळ तुम्हाला सिम्पली मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आणि पिठाच्या चाळणीने छान चाळून घ्यायचं आहे, म्हणजे घरामध्ये तुम्हाला पीठ तयार करता येईल. आता सारख्याच वाटीने इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक दोनशे ग्राम प्रमाणात घट्ट दही घेतलेलं आहे. दही आपल्या इथे थोडं घट्ट असल्यामुळे आपण बरोबर एक वाटी घेतलेलं आहे. तुमचं थोडं पातळ असेल तर फक्त अर्धी वाटी तुम्हाला इथे वापरायचं आहे, कारण पाण्याचा अंश यामध्ये कमी ठेवायचा आहे. आता ज्या वाटीने एक वाटी दही घेतलेलं होतं त्याच वाटीने एक वाटी आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. तर घेतलेली सगळी जिन्नस याच वाटीने किंवा मेजरिंग कपने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे परफेक्ट न चुकता तुम्हाला हा ढोकळा छान तयार करता येईल.
असं हे मस्त फेटून घेतलेलं आहे, छान एकजीव झालेलं आहे. त्यातच आपल्याला एक चमचाभर साखर घालायची आहे, अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ वापरू शकता. सोबतच साधारणतः एक चार ते पाच चमचे आपण इथे साधं तेल घेतलेलं आहे. रोजच्या वापरातलं जे साधं तेल असतं ना तेच घ्यायचं आहे, अजिबात गरम करून वगैरे घालायचं नाही, कच्चंच तेल आपल्याला इथे वापरायचं आहे. तर या चमचाने एक चार ते पाच चमचे आपण इथे तेल वापरलेलं आहे. आता सारख्याच चमचाने अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेणार आहोत. लक्षात असू द्या, ढोकळा बनवत असताना हळद खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर तुमच्या ढोकळ्याला रंग चांगला येत नाही. अगदी पाव चमचा किंवा दोन चिमूट आपल्याला इथे हळद घालायची आहे आणि चांगले एकजीव एक पाच मिनिटं आपल्याला मस्त हे ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे या पिठामध्ये हळद छान एकजीव झाली पाहिजे, म्हणजे ढोकळ्याचा रंग तयार झाल्यानंतर तो लाल पडत नाही. तर बघू शकता असा हा छान एक संध एकसारखा आपण असा हा छान ढवळून घेतलेला आहे किंवा असा हा छान एकजीव करून घेतलेला आहे. रंगसुद्धा मस्त आलेला आहे आणि व्यवस्थित पिठामध्ये हळद छान एकजीव झालेली आहे. झाकण लावायचं आणि पाच दहा मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर बाकीची तयारी करून घेणार आहोत. तर ज्या भांड्यामध्ये तुम्हाला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे ना, तुम्ही इथे कुकर घेऊ शकता, टोपामध्ये करू शकता, कढईमध्ये करू शकता. तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, घरातली एखादी कोणतीही प्लेट किंवा अशी ही जाळी वगैरे असेल ती ठेवायची आहे. झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आचेवर एक मिनिटभरासाठी पाण्याला मस्त आपण उकळी आणणार आहोत. दुसरीकडे ज्याही भांड्यामध्ये ढोकळा तुम्हाला सेट करून घ्यायचा आहे, शक्यतो घरातलं कोणतंही एखादं जुनं वगैरे भांडंच घ्या, कारण यामध्ये वाफवून घेणार आहोत, भांडी काळी पडतात. शक्यतो स्टीलचं भांडं घ्या, म्हणजे ते जास्त काळं पडत नाही. थोडंसं किंवा आवश्यकतेनुसार याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. अगदी कडांपासून व्यवस्थित आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर वरण भाताचे वगैरे डबे असतील ना तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, चहाच्या टोपामध्ये कर केलं तरीसुद्धा चालू शकेल. तसं हे एक संध आपण तेल मस्त लावून घेतलेलं आहे. पीठ भिजेपर्यंत अशी ही तयारी करून घेतलेली आहे. साधारणतः पाच मिनिटं झालेली आहे. तुमच्याकडे जास्त थोडा वेळ असेल, अर्धा तास तुम्ही हे ठेवू शकता. मस्त तांदूळाच्या पिठाने छान पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे आणि पूर्वीपेक्षा थोडंसं हे घट्ट झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. असं हे थोडंसं घट्ट पीठ आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी लागणार आहे. एकदा तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. जसं आपण इडलीचं पीठ कसं करतो त्यापेक्षा हलकंसं आपल्याला हे पातळ ठेवायचं आहे. त्या आयत्या वेळेस तुम्हाला ढोकळा शिजत घालायचा आहे, त्या आयत्या वेळेसच यामध्ये एक चमचाभर आपण इथे इनो फुल सॉल्ट घातलेला आहे. ग्रामने मोजाल तर साधारणतः पाच ग्राम. आता एकाच डायरेक्शनमध्ये फक्त मिनिटभर मस्त याला जाळी येईपर्यंत, एकजीव होईपर्यंत आपण हे मस्त ढवळून घेतलेलं आहे. बघू शकता पीठ मस्त फ्लफी झालेलं आहे. आता तुमच्यापैकी बरीच जण असतील तुम्हाला सोडा इनो घालायचं नसेल तर पीठ संपूर्ण मगाशी तयार करून ठेवलेलं होतं तसं तयार करायचं आणि उबदार ठिकाणी एक पाच सहा तास किंवा रात्रभर तुम्हाला हे ठेवता येईल. म्हणजे तुम्हाला यामध्ये सोडा घालावा लागत नाही, त्याला छान जाळी सुटेल. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे नक्की करू शकता. आणि छान एकजीव झाल्या झाल्या पटकन त्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन वेळा आपल्याला असं हे टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये बबल्स होत नाही. तर असं हे आपलं छान तयार झालेलं आहे.
दुसरीकडे साधारणतः दोन मिनिटात मोठ्या आचेवर पाण्याला मस्त खदखदून अशी उकळी आलेली आहे. अशी पाण्याला उकळी येणं गरजेचं आहे, त्यानेच तुमचा ढोकळा मस्त फुलायला मदत होतं. झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर बरोबर पंधरा मिनिटं घड्याळात वेळ लावून आपण हे छान वाफवून घेणार आहोत. ढोकळा शिजेपर्यंत थोडंसं एक दोन पळ्या आपण इथे पीठ वाचवून ठेवलेलं आहे. आपल्याला मस्त जाळीदार ढोकळ्याच्या पिठापासून आंबोळी तयार करायची आहे. त्यासाठी तवा छान गरम करून घेतला आहे, थोडंसं पाणी शिंपडून छान पुसून घेतलेलं आहे. असं केलं की तव्याचा ताव थोडासा कमी होतो आणि तुमचे डोसे किंवा आंबोळ्या तव्याला चिटकून बसत नाही. आता आपण आवश्यकतेनुसार किंवा असं हे छान पीठ घातलेलं आहे, हलकंसं पसरून घेतलेलं आहे. तुम्ही न पसरता घातलं तरीसुद्धा चालू शकेल. बघू शकता मस्त याला छान जाळी सुटलेली आहे. गॅस मध्यम करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं मस्त वाफेवर आपण हे करून घेणार आहोत. हवं असेल तर कडेने थोडंसं तेल सोडलं तरीसुद्धा चालू शकेल. आपण अजिबात तेलाचा इथे उपयोग केलेला नाही. हवं असेल तर दुसऱ्या बाजूने भाजून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं तुम्हाला सुचत नसेल, मुलांच्या डब्याला काय द्यायचं कळत नसेल, तसं हे मस्त ढोकळ्याच्या पिठापासून असा हा मस्त आंबोळीचा प्रकार किंवा पातळ पेपर डोसे तुम्ही तयार करू शकता. थोडंसं पाणी वाढवून अगदी पातळ पेपर डोसासुद्धा याचा छान लागतो. मस्त जाळी सुटलेली आहे, अगदी खापरोळीप्रमाणे तुमचा हा मस्त आंबोळ्यांचा प्रकार तयार झालेला आहे. तर नक्की करून पहा. तुम्हाला जरी आंबोळ्यांच्या पिठामध्ये जर दही वापरायचं नसेल तर साधारणतः आवश्यकतेनुसार एक दीड कप पाणी वापरून असं हे पीठ तयार करून तुम्ही अशा आंबोळ्या तयार करून घेतल्या तरीसुद्धा चालू शकेल. मस्त लुसलुशीत जाळीदार हलकी फुलकी तुमची ही आंबोळी तयार झालेली आहे. हिरव्या चटणीबरोबर किंवा ओल्या नारळाच्या चटणीबरोबर, लसूणाच्या सुक्या चटणीबरोबर मुलांना डब्याला तुम्ही देऊ शकता. तर ढोकळा वाफवून साधारणतः पंधरा मिनटं मध्यम आचेवर झालेली आहेत. गॅस बंद केल्यानंतर लगेचच झाकण काढायचं नाही, एक पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. नंतर तुम्हाला झाकण काढून बघायचं आहे. मस्त ढोकळा छान फुललेला आहे. अजिबात इनो वापरल्यामुळे रंग याचा लालसर आलेला नाही. एकसंध मस्त जाळीदार ढोकळा तुमचा तयार झालेला आहे. खाली काढून घेणार आहोत आणि थोडासा आपण इथे कोमट करून घेणार आहोत. ढोकळा थंड होईपर्यंत फोडणीचा आपण इथे गोड पाणी करून घेणार आहोत. त्यासाठी घरातलं कोणतं एखादं भांडं घ्या किंवा फोडणी पात्र घ्या, त्यामध्ये आपल्याला अर्धी पळी तेल घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की गॅस अगदी मंद करायचा आहे आणि यावर अगदी पाव चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. पाच सहा कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. पाच सहा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. हिरव्या मिरच्या अगदी बारीक बारीक चिरून घेतल्या की उभ्या बारीक चिरून घेतल्या तरी सुद्धा चालू शकतील. अगदी मंद आचेवर काही सेकंद आपण हे छान लालसर रंगावर परतून घेतलेलं आहे. अगदी चिमूटभर आपण यामध्ये हिंग घेणार आहोत. अगदी चिमूटभर यामध्ये आपण मीठ घेतलेलं आहे आणि सेम वाटीने इथे आपण अर्धी वाटी साधं पाणी घेतलेलं आहे आणि दोन चमचे आपण इथे साखर घेणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. मोठ्या आचेवर मस्त याला उकळी आणणार आहोत. तत्पूर्वी पाणी थोडंसं कमी वाटतंय म्हणून पुन्हा याच वाटीने पाव वाटी पाणी घेतलंय, म्हणजे बरोबर पाऊण वाटी आपण इथे पाणी वापरलेलं आहे फोडणी करता.
मोठ्या आचेवर पाण्यामध्ये संपूर्ण साखर विरघळली पाहिजे आणि पाण्याला हलकीशी उकळी आली पाहिजे असं पाणी आपल्याला तयार करायचं आहे. अजिबात याला शिजवत वगैरे बसायचं नाही आणि गॅस बंद करून फोडणी हलकीशी आपण कोमट करून घेणार आहोत. इथे ढोकळा मस्त कोमट झालेला आहे. ढोकळ्याच्या कडा थोड्याशा मोकळ्या करून घेणार आहोत. आता ढोकळा तयार झालाय की नाही, सुरी अशी मध्यभागी घातली की अजिबात याला ओलसरपणा लागत नाही, म्हणजे ढोकळा तुमचा आतपर्यंत मस्त शिजलेला आहे. आणि एखाद्या ताटावर असा हा आपण उलटा करून घेतलेला आहे. जर ढोकळा तुमचा परफेक्ट असेल तर भांड्याला पीठ चिटकून बसत नाही, असा हा छान वेगळा होतो. बघू शकता मस्त याला जाळी सुटलेली आहे. म्हणजे अचानक कधी ढोकळा खाण्याची जर इच्छा झाली की या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आणि ढोकळा काढून घेतल्या घेतल्या पटकन सुरीने आवश्यकतेनुसार आपण याची कापं करून घेणार आहोत. आता कापं तुम्ही लहान, मोठी, मध्यम आकाराची कापण्यांप्रमाणे थोडीशी त्रिकोणी किंवा चौकोनी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. असं हे सुरुवातीला करून घेतलं की यामध्ये गोड चासणी घातली की आतपर्यंत चांगली मुरली जाते आणि ढोकळा पटकन सेट होतो. ढोकळा अजून आपला चासणी घालून किंवा चासणी पिऊन तयार झालेला नाही, तत्पूर्वी तुम्ही याची जाळी बघू शकता किती जाळीदार, हलका फुलका, मस्त स्पॉन्जी तुमचा हा झालेला आहे. तर बघू शकता या पद्धतीने नक्की करून पहा, परफेक्ट रिझल्ट येतो. आणि पहिल्यांदा जर बनवत असाल तर या पद्धतीने नक्की करूनच पहा. बऱ्याच जणांना फोडणी घालून असा ढोकळा आवडत नाही, तर असाच तुम्ही ढोकळा खाल्ला ओल्या नारळाच्या चटणीबरोबर तो सुद्धा छान लागतो. आता आपण याला फोडणी घालणार आहोत, म्हणजे हा परफेक्ट आणि ऑथेंटिक ढोकळा तुमचा खाण्यासाठी तयार होईल. डिझाईनसुद्धा मस्त आलेली आहे, अगदी कापण्यांप्रमाणे त्रिकोणी. फोडणी गरम गरम असताना घालायची नाही, ढोकळा थोडासा कोमट आणि फोडणीसुद्धा थोडीशी कोमट झाल्यानंतरच आपण यावर घालणार आहोत, नाहीतर तुमच्या ढोकळ्याचे तुकडे पडतात. तशी ही सगळी फोडणी आपण पसरून घेतलेली आहे. अशी ही फोडणी संपूर्ण घातल्यानंतर पुन्हा पाच मिनिटं ठेवायचं आहे, म्हणजे सगळं पाणी ॲब्झॉर्ब करतं आणि ढोकळा आतपर्यंत मस्त सॉफ्ट होतो. तसा हा ढोकळा तुमचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर अजिबात कोणतीही पूर्वतयारी न करता, डाळ तांदूळ न भिजवता रोजच्या वापरातल्या कच्च्या तांदूळापासून एकदम जाळीदार परफेक्ट स्पॉन्जी ढोकळा तुमचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. हिरव्या चटणीबरोबर सुद्धा छान लागतो, नुसताच खायला सुद्धा मस्त लागतो. नक्की करून पहा आणि कसा झालाय ते सुद्धा सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.